नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vikas Digital Academy YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती पाहायची आहे. महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत राज्यामध्ये एका नवीन योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. या लेक लाडकी योजनेचा जो शासन निर्णय आहे तो 30 ऑक्टोबर 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत राज्यामध्ये या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर याविषयीची आपण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत किती लाभ मिळणार आहे, तो लाभ कुणाला मिळणार आहे, त्याचबरोबर त्यासाठी लागणारे काय कागदपत्र आवश्यक आहेत, याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहू. चला तर मग सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. हा पहा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये राज्यात मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबतचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महिला एवं बालविकास विभागाचा हा शासन निर्णय आहे. 30 ऑक्टोबर 2023 रोजी हा निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये पहा त्याची जी प्रस्तावना आहे, मुलीचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री ही जी योजना होती याला सुधारित करून नवीन योजना संदर्भात दिनांक 1 ऑगस्ट 2017च्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनेस मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलीच्या सक्षमीकरणासाठी नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. यामध्ये पहा, त्यामुळे काय झालेलं आहे, त्या अनुषंगाने सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. ज्यामध्ये पहा, पिवळ्या व केशरी रेशनधारक कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येईल. लाभार्थी मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील. ही जी योजना आहे पहा, या शासन निर्णयाअंतर्गत जी योजना आहे ही जे लाभार्थी मुलगी आहे हिला टप्प्याटप्प्यामध्ये त्या योजनेचा जो लाभ आहे तो देण्यात येणार आहे. सोबतच शेवटचा जो लाभ आहे तो 18 वर्ष पूर्ण झाल्याच्यानंतर एक रकमी 75,000 रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत जी लाभार्थी मुलगी आहे हिला एकूण 1,01,000 रुपयाचा लाभ या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. तर हा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाअंतर्गत पहा, माझी कन्या भाग्यश्री या सुधारित योजनेचे अधिक्रमित करून राज्यात 1 एप्रिल 2023 पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
यामध्ये पहा, सदर योजनेची उद्दिष्टे काय आहेत, तर मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शालाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे, हे सर्व या योजनेचे उद्दिष्टे आहेत. त्यानंतर पहा, सदर योजनेचे अंतर्गत खालील अटी शर्ती व त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर तिला 75,000 रुपये असे एकूण 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येणार आहे. म्हणजे यामध्ये पहा, जे कुटुंब शिधापत्रिका धारण आहे सोबतच ते पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका धारक असणं आवश्यक आहे. त्या कुटुंबातील जी मुलगी जन्मणार आहे 1 एप्रिल 2023च्या नंतर अशा मुलगी अपत्यालाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी काही अटी आणि शर्ती आहेत, त्या पाहू आपण. जे अटी आहेत, पहिली अट आहे, ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 23 रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. ही जी योजना आहे ही पिवळं किंवा केशरी जे राशन कार्ड आहे हे धारण करणाऱ्या कुटुंबातील व्यक्तींसाठी ही योजना आहे. त्यामध्ये एक किंवा दोन मुली 1 एप्रिल 2023च्या नंतर जन्मली असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच पहा, एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. जर त्या कुटुंबामध्ये एक मुलगा आहे अगोदर त्यांना आणि दुसरी मुलगी 1 एप्रिल 2023च्या नंतर जन्मली असेल तरी देखील त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. 2 नंबर पहा, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याचे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजेच या ठिकाणी पहा, जो हा लाभ घ्यायचा आहे पहिल्या अपत्याचा तिसरा हप्ता किंवा दुसऱ्या अपत्याचा दुसरा हप्ता, तर अशा वेळी कुटुंब नियोजनाचं जे प्रमाणपत्र आहे हे आपल्याला सादर करणं आवश्यक आहे. म्हणजेच आपण जो म्हणतो की शस्त्रक्रिया असते कुटुंब नियोजनाची, ही सादर करणं आवश्यक आहे, त्याचं जे प्रमाणपत्र आहे तरच आपल्याला त्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहील. जर दुसऱ्या प्रसूती आहे दुसऱ्यामध्ये, तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहील. जर दुसऱ्या प्रसूतीमध्ये जर दोन्ही जुळी मुली जन्मल्या तर त्या दोन्ही जुळी मुलीला देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या पात्र राहतील. मात्र त्यानंतर माता पित्यांचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. म्हणजेच आपलं जे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आहे हे करणं देखील अत्यावश्यक आहे.
दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुदेय राहील. हे पहा, या ठिकाणी जर 1 एप्रिलच्या पूर्वी त्यांना एक मुलगी किंवा मुलगा असेल आणि त्यानंतर जर एक मुलगी जर मुली 23च्या नंतर तरी देखील त्या मुलींना या योजनेचा लाभ देता येणार आहे. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. पहा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला कुटुंब नियोजनाची जी शस्त्रक्रिया आहे ही केल्याशिवाय आपल्याला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आवश्यक आहे. म्हणजेच ही फक्त महाराष्ट्र राज्यासाठी योजना लागू करण्यात आलेली आहे, त्यामुळं जे कुटुंब आहे हे महाराष्ट्राचं रहिवासी आवश्यक आहे. त्याचबरोबर लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. जे बँक अकाउंट आहे हे महाराष्ट्रातीलच असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखपेक्षा जास्त नसावं. जे आपण उत्पन्नाचं प्रमाणपत्र असतं, जे आपलं वार्षिक उत्पन्न असतं हे आपलं 1 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. तसेच ते आपल्या तहसीलदारामार्फत निर्गमित करण्यात आलेलं असणं आवश्यक आहे. आता पाहू आपण आवश्यक कागदपत्रे. लाभार्थीचा जन्माचा दाखला, जी काही मुलगी 1 एप्रिल 2023 नंतर जन्मली असेल त्या लाभार्थीचा, त्या मुलीचा जन्माचा दाखला असणं आवश्यक आहे. नंबर 2, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. आपण आज ज्याविषयी बोललो की उत्पन्नाचं जे प्रमाणपत्र आहे हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर हे तहसीलदार किंवा सक्षम अधिकाऱ्यानं दिलेलं असणं आवश्यक आहे. लाभार्थीचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी अट शिथिल राहील. जर पहिल्या वेळेस तुम्ही लाभ घेणार असाल पहिल्या टप्प्याचा, त्यावेळेस जर लाभार्थीचं आधार कार्ड नसेल तरी देखील हे शिथिल राहील, पण दुसरा लाभ घेते वेळेस तुम्हाला त्या लाभार्थ्याचं आधार कार्ड सादर करणं आवश्यक आहे. पालकाचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानांची छायांकित प्रत असणं आवश्यक आहे. रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत म्हणजे त्याची झेरॉक्स कॉपी जी आहे अटेस्टेड ती देणं गरजेचं आहे. मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभाकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलींचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, म्हणजेच मुलगी ज्यावेळेस 18 वर्षाची होणार आहे लाभार्थी, त्यावेळेस जो शेवटचा आपला हप्ता असणार आहे तो प्राप्त करण्यासाठी आपल्याला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याचं जे वोटर लिस्ट आहे, मतदान यादीतील नाव आहे, त्याचा पुरावा देखील या ठिकाणी जमा करायचा आहे. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला. आता आपले जे टप्पे पाडलेले आहेत या टप्प्यानुसार जे शाळा आहे त्या शाळेचा बोनाफाईड आपल्याला या ठिकाणी प्रत्येक टप्प्याच्या वेळी दाखल करणं आवश्यक आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ येथील अटी शर्ती क्रमांक 2 येथील अटी शर्तीनुसार, जे आपण आता वरी अटी आणि शर्ती पाहिल्या त्यानुसार कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. सोबतच जे अंतिम लाभ आहे 75,000 रुपयाचा, तो अंतिम लाभ मिळवण्यासाठी मुलींचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील, म्हणजे ती मुलगी अविवाहित असणं आवश्यक आहे. आता आपण हा अर्ज सादर कुठं करायचा किंवा या अर्ज कुठं भरायचा आहे, तर याचा जो अर्ज आहे आता पाहू आपण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. ही जी योजना आहे या योजनेचा अर्ज हे लाभार्थ्यांना ऑफलाईन पद्धतीनं आपल्या जवळील अंगणवाडी जी आहे या अंगणवाडीमध्ये जाऊन संबंधित जो अर्ज आहे हा अर्ज पूर्ण भरून त्या अंगणवाडी केंद्रामध्ये तो सबमिट करायचा आहे. त्या ठिकाणचे अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस जे आहेत हे लाभार्थ्याचा जो फॉर्म आहे ते ऑनलाईन करतील आणि त्यानंतर मग लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळेल. या योजनेसाठी जो लागणारा अर्ज आहे तो अर्ज या शासन निर्णयासोबतच देण्यात आलेला आहे. तो तुम्ही प्राप्त करून तो भरून या योजनेचा लाभ मिळवू शकता. सोबतच हा जो शासन निर्णय आहे हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या शासन निर्णयाची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यावरती क्लिक करून तुम्ही तो शासन निर्णय प्राप्त करून घेऊ शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.